Hello guys, welcome to to my water park video.
मला याला आहे ना, याला या एका दोरीवर, तुला एक दोरीवर वाळत टाकून देते. असं रोज रोज नाही बसू बेटा क्वार्टर जेवायला. हां, आजचा दिवस करून घ्या तुम्ही. हा बेटा. असं तर चला इकडे यांचं पण छान असं ताट बनवून दिलं, आता देते त्यांना जेवायला. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आजचा ब्लॉग सुरू झालेला आहे आज दुपारून दीड वाजेपासून, कारण की आज too much let झाले, खूप म्हणजे खूपच लेट झाले. सगळंच कामं आवरायला, स्वयंपाकाला. आता तुम्ही पाहत असाल तर माझा स्वयंपाक चाललेला आहे आणि आज करायचे छान असे फिश. तर इकडे दाखवते तुम्हाला. तर इकडे छान असे आपले फिश फ्राय होत आहे आणि इकडे छान मी असं छान अशी भाजी पण बनवली आहे. थोडेसे लसूण आणि खोबरं तिखट वगैरेची छान अशी चटणी बनवलेली, छान अशी भाजी बनवलेली. आणि इकडे केलेली आहे साधी खिचडी आणि इकडे होत आहे आपले छान असे फ्राय आणि इकडे झालेले आहे छान अशा आपल्या ज्वारीच्या भाकरी. आणि टायमिंग दाखवते, टायमिंग झालेला आहे पावणे दोन. तर झालं असं की काल रात्री ना आमच्याकडे बारा साडेबारा वाजेपासून आहे ना खूप असा पाऊस झालेला, त्यासोबत वारा वादळ पण होतं आणि लाईट जर गेली तर ती सकाळी सहा सातला झालेली, म्हणून पूर्ण रात्रभर गरम, त्यात अजून मच्छर, तर विचारू नका, ती झोप तरी झालीच नाही. आणि सकाळी मग थोडंसं उशिराने उठलं, तर मग त्यामुळे सगळेच कामं लेट नाही झालेले. आणि यांना काल परवा होती इलेक्शन ड्युटी, तर ते रात्री उशिरा आले, मग त्यांचं जेवण आणि मग त्यांची झोपही तिकडे व्यवस्थित झाली नव्हती, कारण की काहीच सोय नव्हती. ते म्हणत होते फॅन वगैरे काहीच नव्हतं, त्याच्यातच बिचारे झोपलेले होते तिकडे. म्हणून मग त्यांना आपण उशिरानेच उठवलं. आज तेच दहा साडेदहाला उठलेले. मग तिथून पुढे मग माझं सगळं तर आवरून झालं होतं, मग त्यांचा चहा नाश्ता, मग कपडे, मग त्यांच्या सगळ्यांच्या आंघोळी, त्यामुळे मग आज उशिराच झालेला. आणि ते म्हटले की मी आज छानसे फिश आणतो, मला फिश फिश करून दे. आणि मुलांना असं आहे ना की आमच्या इकडे मुलांना तिघांनाही फिश आवडतच नाही. चिकन सांगा तुम्ही, चिकन पहिले खातात पण फिश नको ते त्यांना. म्हणून मग त्यांच्यासाठी छान अशी मी इकडे खिचडी लावलेली आणि इकडे त्यांना छान असे करून दिले. आजचा मेनू ना तर मला असं वाटतं ना आजचा मेनू पण उलटच झालेला आहे सगळा, कारण की सहसा हा मेनू असतो रात्री, तर रात्रीचा आज जेवणाचा मेनू जो आहे तो दिवसा. आणि बाहेरचं वातावरण तुम्ही पाहाल ना, पूर्ण ढगाळ वातावरण आहे, पूर्ण सावलीने असं वाटतच नाही आहे की दोन वाजलेले, नऊ दहा वाजेसारखंच वाटत आहे. जर आता पटकन मुलांना जेवायला देते, फ्राय झालं की मग आम्ही पण जेवायला बसते. चला आजच्या व्हिडिओची सुरुवात तर झालेली आहे. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनल आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आज दिवसभरातनं काय काय होत आहे हे कंटिन्यू व्हिडिओला पाहत राहा, कुठे स्किप न करता. आता या पोरींना जेवण देऊन देते. ए बापरे बापरे, हे घ्या.
लाईट ऑन करा. चल, मस्त खिचडी, लोणचं, पापड. श्लोक आता लॅपटॉप चालू आहे मग ते ठेव ना. चल घे. दोन वाजला, जेव्हा भूक नाही लागली का दोघींना? उठा श्लोक उठ.
उठ रे.
तुला काय देऊ श्लोक सांग. ते चटणी बनवून दे, भाकरी झालेली. काय खिचडी घेतो बघ, छान खिचडी बनवली. काय घेतो?
खिचडी आणि
ती चटणी आणि खिचडी, भाकर नको का?
माल पण नाही होती थोडी चटणी.
आणि भाकर.
झाली नाही मग अजून करावी लागेल ती. हां चला मग आवरा पटकन. तर चला इकडे यांचं पण छान असं ताट बनवून दिलं, आता देते त्यांना जेवायला. का गं म्हण, तुला काटे काढून देऊ का फ्रायचे? तू तर खाते ना? हा मग देऊ का एक एक फिशचे काढून देऊ का काटे? अगं एकाचे तर खाऊन बघ. थांब, मी पप्पा नाही दिलं का तुला काढून देते. हा तर इकडे श्लोकला अंड्याची चटणी बनवून दिली छान अशी तव्यावर, फक्त तिखट मीठ तेल वगैरे टाकून. तर त्याला हे फिश पण नको होते म्हणून. चला हे घे चल. आणि आजच्या दिवस नाटक हा, रोज रोज नाही बसायचं कॉटवर. चला बघू प्लेट बघत्या. श्लोक तुझ्या पप्पांजवळ जा बेटा जेवायला. उठ. गेला ना श्लोक? होय गे. असं रोज रोज नाही बसव बेटा कॉटवर जेवायला. हा आजच्या दिवस करून घ्या तुम्ही. हा बेटा, आणि सगळे भांडे घासून घ्यायचे आता. चल घे ग, तुला एक एक फिश काढून देते. हा काटा खाऊन तर बघ. तर मला मी तीन चार वेळेस बोलली, हे बोलले तेव्हा कुठे ती बोलली की थोडंसं काढून द्या, म्हणून आता हिला एवढेसे काटे काढून दिलेत. मग आता खाते का? हे एवढं तर खाऊन बघ. अगं एकदम फ्रेश फिश आहे. दिदू तू तरी खा. अगं पप्पा रागवतील नंतर. खा ना तेवढे एक घास तर घ्या दोघी जण. आवडलं तर परत काढून देईल ना. तर सगळ्यांची जेवणं झालेली आहेत आणि मी बरोबर अडीच पावणे तीनला माझा व्हिडिओ अपलोडिंग झालेला आहे. आणि मग आता मी करते जेवण. आणि किचन पाहत असाल तर दाखवते तुम्हाला. वाजले बरोबर पावणे तीन आणि किचन दाखवते. पाहिलं कारण मला व्हिडिओ अपलोडिंगला वेळ लागलेला. आणि मग यांनी जेवणं करून करून इकडे ताटं आणून ठेवलेली आणि इकडे वाजले तीन. तर चला पटकन मी पण खाऊन घेते आणि सगळं क्लीन करते, कारण की फिश केलेले म्हणून मग ते सगळं क्लीन करावं लागेल, सगळं घासावं लागतं. शेगडी असेल, किचन ओटा असेल वगैरे. आणि बाहेरचं वातावरण तर तुम्हाला मी हे सगळं क्लीन झालं की मग दाखवते. चला हे बनवलं मी माझं इकडे ताट आणि त्याच्यासोबत घेते मी आता थोडंसं थोडंसं लिंबूचं लोणचं. चला आता पटकन मी पण जेवून घेते. इकडे अभिला सांगितलं एवी की ते जेवढे ग्लास आहेत ना म्हटलं ते फक्त आधी घासून घे छान, बाकीचे भांडे मग मी घासून घेते. अभिचं म्हणणं होतं की बा मलाही दाखव म्हणून ती ना जोरजोरात जोरजोरात ग्लास आपटत होती.
नाही ग.
तर दुपारी मी जेवायला बसलेलीच, त्याच वेळेस तीन साडेतीनला आहे ना आमच्या नगरपालिकेचं पाच दिवसांनी येणारं पाणी ते आलेलं होतं. आणि रात्री ना पाऊस आणि हवा वादळ त्यामुळे पूर्ण कंपाऊंड ओटा वगैरे ना पूर्ण खराब झालेला होता. म्हणून पाईप लावून म्हटलं चला छान असं धुवून घेते त्याला. तर ह्या दोघा तिघांना आहे ना मस्त्या सुचलेल्या पाण्यासोबतच्या, आणि माझं काम बाजूला राहिलं आणि आधी यांच्याच ज्या आहे ना मस्त्या चाललेल्या होत्या. तर पूर्ण दिवस हा माझा यातच गेलेला आहे. आता पुढे जाऊन पाहालच तुम्ही.
दाखव इकडे सोड.
काय येडे आहेत तुम्ही. अगं काम करायला सांगितलं तुम्हाला, इथं भांडे घेऊन येऊ का घासायला?
अगं सोड ग मम्मी, झाला ना माझं.
झाडांना लावून दे बेटा, लिंबू झाडाला जास्त लाव. ते लिंबूचं एवढा मोठं आहे म्हणे, कोणतं आहे म्हणे, नको का वरती ए ते मनी प्लांटला पण टाकून दे बेटा.
पागल, मला ओलं केलं तू. मला नाही रे, मला नको करू. मला मम्मी सांग.
दीदीला नको रे, दीदीला नको.
कधी तयार झाला असं माहिती का? आणू का साबण?
ए
गेले कुठे गेला?
ए बाई काय खरं नाही.
मला तिथे सांगितलं करत नाही.
ए बस झालं आता, मला पाणी जास्त नासळी, जास्त पाणी नासळी नका करू हं. मी आताच सांगते, ओटा नको जाऊ रे, ओटा झालाय आता इकडं. अरे ए ए ए असं काम आहे सोड.
संबंध नाही रे.
काय कामं करायला सांगावी यांना, तर हे काहीच कामं करता. सर का आता मला सगळं दूध आहे, सगळं पाणी वाया जात आहे आता बरं का दूध. चल ग जा रे, मध्ये जा रे आता, मध्ये जासलो
मध्ये कसं काय जाऊ आता?
आता. मी ओलं केलंय ना,
अरे बा, माझं नाव नको घेऊ, दीदीने केलंय हा.
हा चल, दीदीने केलं मॅगी.
मी स्वतः ओली आहे.
बस झालं, पाणी खराब होतंय आता.
Hello guys, welcome to my water park video.
झाले ए झाले आता गोळी. ते बाबांचं बनेल नको. ए दीदीला नको. श्लोक दिदू नाळ बंद. तुम्हाला आता रुमाल नाही येला आहे ना, याला या एका दोरीवर, तुला एक दोरीवर वाळत टाकून देते.
तूच बोलली.
वाळले का मगच करा त्या. हां असेच राहा.
पप्पांना सांगू रुमाल आणायला.
नको नको, पप्पा झोपले नको.
पप्पांना कळलं नाही बघ.
पप्पा
आवरत आवरतच मला साडेतीन पावणे चार झालेले. त्यानंतर मग मी घरात आलेले, पूर्ण किचन ओटा, गॅस वगैरे सगळं क्लीन केलेलं, घासून धुवून आणि भांडे पण धुवून घेतलेले, कारण की फिशचा ना तो वासच सहन नाही होत मला पण, त्यामुळे. आणि सगळं क्लीन करत होते. आणि आज ते सगळं क्लीन करत करतच मला चार कधी वाजले कळलंसुद्धा नाही आहे. आणि त्यानंतर मग एका मागून एक एका मागून एक जे कामं असतात आपलं हे चालूच असतात. तर फिशचे भांडे जे असतात ना, आपण जे तांब्या, ग्लास वगैरे जे काही असलं ते थोडंसं व्यवस्थित धुवून घ्यावे लागतात, नाही तर पूर्ण वास आहे ना तो त्या भांड्यांनाच लागलेला असतो. म्हणून मग मी इकडे छान असे भांडे, किचन ओटा वगैरे क्लीन करून घेत होते. आणि इकडे मी छान असं म्हणूला आहे ना फरशी वगैरे पुसायला लागली होती, कारण की ते सगळे ओले पाय वगैरे सगळं त्यांनी आतच आणलेले, म्हणून तिने छान अशी क्लीन करून घेतलेली होती फरशी.
चल का बघू तर बरं. मस्त दिसतंय. चल ना. कुठे रे? कुठे रे? कुठे रे गट्टू?
टाक रे. कॅच दादा, कॅच.
हम्म, दिसलं.
तर आज आहे ना दुपारची सकाळची सगळं कामं आवरत आवरत साडेचार पाच कधी वाजले ना कळलेच नाही. आणि मग म्हटलं चला आता यावेळेस काय झोपायचं किंवा काय लोळत बसायचं, म्हणून मग छान अशी मी नेलपेंट काढलेले आणि त्या छान असे लावून घेत होते. आणि त्यानंतर मग हा व्हिडिओ आहे डायरेक्टली रात्रीचा. रात्री आमचे छान असे जेवण वगैरे झालेले, सगळं आवरून झालेलं होतं बरोबर पावणे अकरापर्यंत. आणि त्यानंतर मग छान असं अंथरूण वगैरे टाकून दिलेलं, कारण की दिवसभराचे हे पण झोपत नाही. तर मग आजचा व्हिडिओ मी या ठिकाणी करते एंड. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनल आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.